बरोबर साहेब? अहो साहेब, काय इथं कोण नाही तुम्ही, आम्ही आलो, मी काल फोन केला होता आम्ही. अहो गाळ गाळाचा विषय आहे ते शिवनदीतला गाळ तिथं ढकलून देताय तो. अहो पण तो आता ढकलतोय ना तो. अहो काय नाही साहेब, तुम्हाला व्हिडिओ पाठवलेत मी. नाही, मी- आम्ही आता इथं आलो आहे, तुमचा कोणतरी माणूस इथं आम्हाला द्या. आम्ही ऑफिसला झालो, तुम्हालाच भेटायला आलो आहे. नाही दुपारी नको, आता कोण आहे, दुपारी आम्ही येऊच परत. आत्ता आम्ही दुपारी येतो, दुपारी मी काही करून येतो.
मीटिंग झाल्यावर इथे येणार आहेत ते.
हो, म्हणजे आम्ही येणार संध्याकाळी पण येऊ, सवाल तसं नाही. आता का आम्ही आलो म्हणून परत जायचं असं होत नाही ना. त्या शिवनदीचा जो गाळ काढताय, हा तो कोण काढताय?
आपले जलसंपदा यांत्रिक विभागामार्फत काढतात.
तुम्ही त्याचे व्हिडिओ बघितले? काय गाळ काढतोय का तिथेच टाकतोय?
तिथेच तिथेच टाकते.
का?
आपल्या त्यांना सूचना सर आहेत सर की अ, तिथे डंपर लावणे शक्य नाही, गाळ ओढत ओढत बाहेर एका पॉईंटला आणणे, तिथून डंपर लावून बाहेर काढणे.
हं. हा, मग
या व्यतिरिक्त आता त्यांनी ते कार्यक्रम केला.
मग आपला माणूस काय आता घाणेरडा शब्द काढत नाही. आपला माणूस तिथं काय करत असतो?
नियंत्रण कोणाचं? आमचं एक आहे ते सगळ्यासाठी
तो काय करतो, समोर ओमेगात बसलेला असतो.
नाही, तिथे नाही.
मग
आता पाच सात ठिकाणी आपले मशीन चालत ना, तर सगळीकडे एक राऊंड असतो त्यांचा. नाही, त्याने बाहेर ओढलाय की थोडा टाकलेला, सगळा नाही टाकला त्याला बाहेर
हो, कुठं वाढलाय काय म्हणजे आम्ही मी राहतो तिथं, माहिती आहे का तुम्हाला? आमच्या नाका तोंडातनं पाणी जातंय. आम्ही शिवनदीच्या कडेला राहतो, आमच्या नाका तोंडात पाणी जातंय. उद्धव साहेबांनी दहा कोटी रुपये दिले नाही तुम्हाला पहिल्या पिरियडला, दिले ना? दिले की नाही? हा, मोठ्यानं सांगा.
दिलेत दिलेत दिले
एकनाथ साहेबांनी पैसे दिले की नाही?
दिले.
कुठेही सामान त्यांना देतात की नाही? पण ते देत आहेत त्यांना कामाला म्हणून पैसे देतात, तोंडात म्हणून पैसे देतात ना. काय करायचं? काय डीपीडीसीतल्या सावंत साहेबांनी पैसे दिले नाही, आमदार साहेब, खासदार साहेब विनायकराव साहेब प्रयत्न करतात, भास्करराव प्रयत्न करतात, शेखर निकम प्रयत्न करतात, सगळे लोकप्रतिनिधी आणि नागरिक प्रयत्न करतात, पत्रकार आवाज उठवत आहेत. तर तुम्ही काय बाहेर देऊन फक्त पैसे खाऊन जायला की काय? नुसतं हितलंच नाही, तुमचं सगळं भांडा मी फोड करणार आहे सगळ्यांसमोर. तुम्हाला आज सांगतोय खोत साहेब, तुम्ही हे सांगा मी काय बोलतोय ते. आणि अजून तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घेतली नाही, अजून तो, तो काय तसाच फिरवतोय, अजून तसंच आहे काम चालू. तर किती निर्डावलेली लोक आहात तुम्ही.
अहो निर्णय दिली किती आहात तुम्ही? काय तुम्हाला काय काय दयामय आजार होईल मोठा कुठला तरी रोग होईल रोग. किती मीटर काम केलं घनमीटर?
या साईड
पेपरमधून सांगितलं साठ हजार घनमीटर काम केलं, बरोबर?
सगळ्या साईटवर
पहिल्यापासून कुठून किती घनमीटर झालं
या या आतापर्यंत अठरा अठरा एकोणीस लाख झाले.
अंदाजे सांगा. अठरा एकोणीस घनमीटर.
लाख
घनमीटर म्हणजे क्युबिक मीटर ना, बरोबर ना?
क्युबिक मीटर. बरोबर.
आतापर्यंत खर्च किती आला हो?
म्हणजे बारा तेरा कोटीच्या आसपास आला.
बारा तेरा कोटी. तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो, दोन मिनिटं. कोण आहे रे?
मी
आलाय ना घनमीटर हा अठरा लाख.
होय, दरवर्षीच आपलं रिपोर्टिंग आहे की सर?
हेच जे काम आहे ना, हेच काम ऐका ऐका, हे हेच काम एका ठेकेदाराला कुठलं दिलं असतं ना, ठेकेदाराला ठेकेदारा कमी आठ ते नऊ कोटी रुपये वाचले असते सरकारचे. आणि डिझेल त्याचं, पेट्रोल त्याचं, आपलं माणसं त्याची, डंपर त्याचे, फॉकलँड त्याचं, सगळं त्याचं. आणि तुमचे डंपर एवढे छोटे, एका बकेट आपल्या एक पुढे हायवेला किती यायला लागतात रे?
एक एक बकेट, एक गाडी भरायला आठ आठ बकेट लागतात मोठे.
हा, तुमची तीन बकेट टाकतात, हे मान्य, तीन ते चार बकेट, बरोबर की नाही?
होय.
यांच्यावर कॅमेरा फिरवा, बरोबर बोलताय. आठ ते नऊ बरोबर.
साई आपले तीन दोन ब्रासचे आहेत आणि सहा ब्रासचे आहेत.
ते
साबराचे आमचे पण आहेत हो,
होय, ते
नाही, सहा ब्रास दोन ब्रासची मशीन डंपर फिरवताय, तो पण दोनच ऍव्हरेज देणार, सहा ब्रासचा पण दोनच ऍव्हरेज.
तुझं दोन ते ॲव्हरेज देणार आहे.
मग तुम्ही जास्त गव्हर्नमेंटचा फायदा होण्यासाठी तुम्ही सहा ब्रासचे का नाही लावत?
त्याच्या पलीकडे लावू दे. एवढा घनमीटर म्हणजे आठ ते नऊ कोटी रुपये गेले कुठं? आम्ही सामंत साहेबांना पण तुमची चौकशी करायला लावणार आहे त्या विषयात.
मशीन आयडल ठेवून तुम्ही तासाला मशीन अठरा ते एकोणीस लिटर डिझेल पिते, त्याचे पैसे किती झाले?
कोटी कोट्यानो रुपये तुम्ही या खात्यात घालला नाही.
तिथला ऑपरेटर आहे.
त्याच्या ऑपरेटर ऍक्शन झाली, कुणीतरी पकडला, ऑपरेटर गेला टाका, तुम्ही ओके.
नाही नाही नाही, ऍक्च्युअली आपण त्याला पूर्ण बाहेर काढलं.
आम्ही माहितीच्या अधिकारात टाकायचे आहे. तर माहितीच्या अधिकारात किती गाळ काढला, किती घनमीटर काढला आणि खरोखर तेवढी डेप्थ आली काय ते तू आम्हाला आम्हाला माहिती द्यायची तुम्ही. आणि आता आणि विकताय तो पण आम्हाला माहिती आहे, सांगून ठेवतो.
नाही तर तुम्ही आहे ना.
तो तुमचा फोकलेनवाला आहे ना, तो वाशिष्ठी नदीत काम करतोय म्हणजे मापामध्ये, तो बरोबर बाकीचं सगळं करून वाळू काढून कुठं टाकतोय ती पण माहिती आहे. काय करता? आणि आम्ही नेते मंडळीला पाडणार, ते तुम्हाला पैसे देतात, ते चांगल्यासाठी पैसे देतात, ते तरी चांगलं करा चिपळूणचं.
त्याच्यावर उत्तर काय नसेल?
आपला आम्ही मेकॅनिकलच्या मार्फत आपला गाळ काढला जातो.
हं.
मेकॅनिकलचं ऑफिस आहे अलोराला, त्या आम्ही त्यांना सूचना देत असतो सारख्या सारख्या की सगळं त्यांच्याकडे, आमच्याकडे पैसे पैसे आम्ही देतो.
डिझेल कोण देतं? पैसे कोण देतो? पैसे पैसे देऊन तुम्ही देता ना?
त्याचा गाळ अ, किती
पैसे देताना आपण बिल बघतो ना, तुम्ही काय काढलंय काय नाही काढलंय.
क्वांटिटी आम्ही आम्हीच रेकॉर्ड करत असतो क्वांटिटी.
कशी क्वांटिटी कशी क्वांटिटी रेकॉर्ड करता? शिवनदीच्या काळाबद्दल बोला, काय करणार?
शिवनदीचा गाळ आपण बाहेर काढणार. अ, छोटा डंपर व्हेजिटेबल मार्केट जवळ एक जागा आहे, तिथेच दोन,
कुठून काढणार? तुम्ही आता काढणार, आत्ता तुम्हाला पूर्ण वाढायला लागेल सगळा.
एक आहे तृप्ती.
जो कोण आहे त्याच्यावर ऍक्शन काय घेणार? जो तुम्ही आत्ता तुम्ही चालू केलाय ते काय करणार ते सांगा.
मशीन परत लावून तो जो त्याने टाकलेला गाळ आहे तो
हे हे
मग
बाहेर काढायला.
उत्तर
तो काल कालचं काम परत आज कर. काय केलं तुम्ही हे?
मला
लोकांनी हेच करत बसायचं का? तुमचं काम तुमचं काम आहे ना, ते तुम्ही मान्य केलं.
हे जे आता तो कालचं काम परत आज करणार तो, म्हणजे त्याच्यासाठी परत डिझेल कालच्या दिवसात जाणार, कालच्या हजेरी त्याची भरली.
त्याच्यात सुपरविजन सुपरविजन कुणाचं हवं आहे? सुपरविजन कुणाचं हवं आहे? तुमचं हवं आहे ना? बिल आता तुम्ही करताय ना? कशातून करताय? गव्हर्नमेंट पैसे देते ना? गव्हर्नमेंट कुठून देते? आमच्या करदात्यांच्या खर्चात पैशात पैशातून बिल देतात तुम्ही, गव्हर्नमेंट देतात, त्या पैशात तुम्ही बिल अदा करता. लोक करदात्यांच्या लोक मेंदूला लकवा मारलेला नाहीये, एवढं येडं समजता का तुम्ही?
मग तेरा चौदा कोटी म्हणजे चौदा कोटी ना किती? चौदा कोटी आतापर्यंत आले किती म्हणताय?
बारा कोटी आले.
पकडली ती चोरी
नाही नाही, दहा कोटी उद्धवजींनी दिलेली आहे. सगळे आमदार खासदार पाठपुरावा करताय, जनता पाठपुरावा करते. तुम्हाला फक्त पैसे खायचा इंटरेस्ट आहे.
गाळ काढण्यामध्ये.
त्याची जबाबदारी कोण घेणार सांगा.